श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत येत्या सात तारखेला जी कोजागिरी पौर्णिमा आहे त्या दिवशी काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, या सर्व गोष्टीबद्दल आज आपण दादांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
मी बरेच काही प्रश्न काढलेले आहेत कोजागिरी पौर्णिमेच्या बाबतीत, तर त्या सर्व प्रश्नांवरती आम्हाला आज थोडंसं मार्गदर्शन करा. तर पहिला प्रश्न माझा असा आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, काय करायचं नाहीये याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पहिल्यांदा तर आपण काय करायचं आहे हे समजून घेऊया. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून आपल्याला आपल्या गुरुमंत्राचा जप करायचा आहे, साधना करायची आहे, सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, दानधर्म करायचा आहे त्या दिवशी. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि त्या दिवशी दिवसभर जर शक्य असेल, घरी जर राहत असाल तर तुम्हाला त्या दिवशी अवश्य गुरुचरित्राचं पाठ करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला हनुमान चालीसा करायची आहे, त्या दिवशी तुम्हाला दत्त बावन्नी करायची आहे, त्या दिवशी तुम्हाला दुर्गा कवच जे आहे ते करायचं आहे, दुर्गा सप्तशती करायची आहे तुम्हाला, काली कवच असेल तर काली कवचासुद्धा पाठ तुम्ही करू शकता. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अवश्य करायच्या आहेत.
हं. आता आणखीन एक प्रश्न माझा असा आहे की तुम्ही आता म्हणला जसं की सिद्धकुंजिका स्तोत्र असू द्या, दुर्गा सप्तशती असू द्या किंवा हनुमान चालीसा असू द्या, हे सर्व जे पाठ आपल्याला करायचे, तर बऱ्याच अशा ताई आहेत आपल्या स्वामी भक्त की त्यांना वाचता येत नाही, तर मग त्या लोकांनी काय करायचं?
आता या असं यूट्यूबला भरपूर व्हिडिओ आहेत, तर ज्यांचं उच्चारण शुद्ध आहे आणि जे सेवा या भवानी करत आहेत, सेवा भवानी ते चालवत आहेत, तर त्या ठिकाणी ते त्यांचा व्हिडिओ ऐकू शकतात.
म्हणजे ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरी चालतंय.
श्रवण केलं तरी चालतं. फक्त विषय काय की त्या दिवशी आपल्याला दिवसभर चांगल्या गोष्टीमध्ये रमण करायचं आहे, आपल्याला चांगल्या गोष्टीमध्ये आपल्याला राहायचं आहे त्या दिवशी. तर मग ते सेवा करा, तुम्ही नामस्मरण करा, जप करा, श्रवण करा. तर विशेष करून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरुमंत्राचा जप अवश्य करायचा आहे. गुरुमंत्र जर तुमच्याकडं नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, स्वामींना गुरु बनवण्याची विधी त्याच्यामध्ये पूर्ण सांगितलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हाला स्वामींना गुरु बनवून घ्यायचं आहे. मानत राहायचं नाही आपल्याला. जर तुमच्यामध्ये खरी श्रद्धा असेल, भक्ती असेल, स्वामीवरती तुमचा पूर्ण विश्वास असेल तर तुम्हाला स्वामींना गुरु बनवून घ्यायचं आहे. जर तुम्ही इतर संतांना जर मानत असाल, जसं बाळूमामा आहेत, जसं ब्र ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आहेत, जसं शेगावजी गजानन महाराज आहेत, तर त्या ठिकाणी जर श्रद्धा असेल तुमची तर त्यांना तुम्ही गुरु बनवून घेऊ शकता. गुरु दीक्षा घेण्यासाठी किंवा गुरुमंत्र घेण्यासाठी किंवा गुरु बनवण्यासाठी ज्यांची निवड आपण करत आहोत ते लोकसंत असणं गरजेचं आहे. स्वामी महाराज लोकसंत होत, तसं आता ज्या संतांची नावं मी सांगितली ते सुद्धा लोकसंत आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही वारकरी संप्रदायात जर असाल तर तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना गुरु बनवून घेऊ शकता. फक्त तुम्ही अदंतरी राहायचं नाही, आपल्याला मानून राहायचं नाही. मानून राहणं म्हणजे काय, अदंतरी आहे.
तर तसं आपल्याला राहायचं नाही आणि त्या दिवशी आपल्याला गुरुमंत्र घ्यायचा आहे. गुरुमंत्र घेऊन जप करायचं आणि सर्वांना एक विशेष गोष्ट मला सांगावीशी वाटते की तुम्ही कुठल्याही संप्रदायात असा, कुठल्याही देवाची भक्ती करत असा, अगदी कुठल्याही देवाची, तर तुम्हाला स्वामी महाराजाकडून जर तुम्ही दीक्षा घेत, स्वामी महाराजांना जर गुरु बनवलं तुम्ही, तर सर्व देवतांची उपासना तुम्ही करू शकता. अगदी महादेवाची असू द्या, हरीची असू द्या, रामाची असू द्या, कृष्णाची असू द्या किंवा देवीची असू द्या, गणेशाची असू द्या, कुठल्याही देवाची उपासना तुम्ही करू शकता. आणि तुम्ही कुठल्याही देवतेची उपासना करा, स्वामी तुमच्या पाठीमागे सद्गुरू बनून तुमच्या पाठीमागे उभे राहतात. तुम्हाला त्या साधनेमध्ये आणि त्या उपासनेमध्ये तुम्हाला पूर्ण आधार गुरूंचा भेटतो, स्वामींचा आधार भेटतो. तर तुम्ही हे करू शकता. बाकी इतर संतांना तुम्ही मानत असाल, त्यांची भक्ती करत असाल, त्या ठिकाणी सुद्धा एक गोष्ट गुरु गुरु असतो. तर त्या दिवशी आपल्याला नामस्मरण जप करायचं आहे. गुरुमंत्राचे विशेष करून आपल्याला जप त्या दिवशी करायचं. याच्यामध्ये दुसरी गोष्ट आता सांगण्यासारखी ही आहे की त्या दिवशी आपल्याला अन्नदान अवश्य करायचं, वस्त्रदान करायचे आहेत आपल्याला. जर गरीब लोक जर कुठं असतील तर त्या ठिकाणी जाऊन लहान मुलं असतील किंवा पुरुष स्त्रिया असतील त्यांना वस्त्रदान करायचं आपल्याला. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गौसेवा अवश्य करायची आहे. गौसेवेचं विशेष पुण्य त्या दिवशी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण गरजूंना आपल्याला मदत करायची आहे. आपल्याला जे गरजू लोक आहेत, गरज आहे, मग त्यांची आवश्यकता जे काय आहे ते पाहून तुम्ही त्यांना मदत करू शकता.
ज्यांना खरंच खूप गरज
तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. आणि त्यासोबत मला विशेष काही उपाय सांगायचे आहेत. त्या दिवशी आपल्याला सिद्ध पायस बनवायचा आहे, प्रत्येकाला बनवायचं आहे. सात जन्माचं दारिद्र्य नाश करणारा उपाय. तुम्ही धनप्राप्तीसाठी लाखो उपाय करता, लाखो ठिकाणी लोक पैसा खर्च करतात. अनेक ठिकाणी असं सुद्धा आता चाललेलं आहे सध्याला की हजारोमध्ये पैसे घालवतात लोक आणि नको ते यंत्र घरामध्ये आणून ठेवतात, नको त्या यंत्राची पूजा करत असतात. त्या यंत्रामध्ये किती दोष असतात आपल्याला माहिती नाही. ते यंत्र किती ॲक्युरेट बनवलेलं आहे, हां, त्याचं काही कुठं हे नाही आहे त्याला.
हं, शुद्धतेने बनवलेलं.
तर ते अशा प्रकारचं आपण सगळं खरेदी करतो, घरात आणून ठेवतो, मग ते त्याचा दुष्परिणाम आपल्याला बघावा लागतो. आणि आजकाल असं सुद्धा आहे की परवा आपल्याला एकट्याने कमेंट करून सांगितलं होतं की आपल्याच स्वामी भक्तीचा प्रचार प्रसार करतात, आपलेच आपलेच लोक प्रचार प्रसार करत आहेत. तर याच्यामागे काय हे सगळं पैशाच्या लोभाने किंवा प्रसिद्धीच्या लोभाने हे सगळं चाललेल्या गोष्टी आहेत. पण ज्यांना शुद्ध अध्यात्म करायचं आहे त्यांना ना कुठल्या अंगठीची गरज आहे, ना कुठल्या यंत्राची गरज आहे, ना कुठल्या तंत्राची गरज आहे, ना कशाची गरज आहे.
बरोबर.
वैदिक याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे, शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे, शास्त्रानुसार चालायचं आहे आपल्याला. संतांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या संतांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. तर पहिली गोष्ट आपल्याला ही समजून घ्यायची आहे, इतर कुठलेही लाखो उपाय करण्यापेक्षा त्या दिवशी शास्त्रामध्ये जे सांगितलेले ते उपाय जर आपण केले तर ह्या यंत्रापेक्षा, अंगठापेक्षा, रत्नापेक्षा, अमुक तमुक गोष्टीपेक्षा हजार पटीनं लाभ आपल्याला ह्या गोष्टीतून होत असतो. तर त्यासाठी आपल्याला हे गोष्टी समजून घ्यायच्या. पहिले तर गोष्ट त्या दिवशी आपल्याला सिद्ध पायस बनवायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी ते सेवन करायचे. दुसरी गोष्ट, स्वामींचा अभिषेक आपल्याला करायचा आहे, तोही व्हिडिओ चॅनलवरती आपण बनवून टाकूया. सिद्ध पायस बनवण्याची विधी जो आहे त्याचा पूर्ण विधी डिटेलमध्ये तो पण आपण चॅनलला बनवून अपलोड करूया आपण. आणि त्या दिवशी आपल्याला स्वामींची जी विशेष उपासना करायची आहे अभिषेक करून, त्याच्यावरचं सुद्धा आपण व्हिडिओ बनवून टाकूया. आणि सिद्ध पायस बनवण्यासाठी जो गुप्त मंत्र आहे शास्त्रामध्ये सांगितलेला, तो मंत्र मेंबरशिपला आपण टाकूया. त्या ठिकाणातून घेऊन ज्यांना बनवायचं आहे ते बनवू शकता. तुम्हाला लाखो उपाय करण्याची आवश्यकताच पडलं. हा एक उपाय जर केला तुम्ही तर सात जन्मापर्यंत दारिद्र्य आपलं कुंडलीमध्ये आपल्या भाग्यामध्ये जर सात जन्मापर्यंत दारिद्र्य असेल किंवा मागच्या सात जन्माचं दारिद्र्याचा जर प्रभाव या जन्मीच्या आपल्या ह्याच्यावर पडत असेल हां, तर ते सुद्धा नष्ट होऊन जातं.
हं, जूनवर.
चालू ह्याच्यामध्ये जर आपल्या भाग्यामध्ये जर कुठं दारिद्र्य योग असेल दारिद्र्याचे, तर त्यामुळे जर आपल्याला त्रास झेलावा लागत असेल तर तो सुद्धा नष्ट होऊन जातो. तर हा उपाय सर्वांना अवश्य करायचा आहे. धनप्राप्तीची इच्छा असणाऱ्यासाठी ही कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. धनप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी कोजागिरी पौर्णिमेला विशेष लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी करायच्या. आवश्यक
तर पुढील प्रश्न माझा असा आहे की तुम्ही आता जे सिद्ध पायसबद्दल बोललात, हे सिद्ध पायस बनवण्यासाठी जे स्थान आहे ते कुठलं निवडावं?
स्थान आपल्याला सिद्ध पायस जे बनवायचं आहे ते आपल्याला चंद्राचा प्रकाश ज्या ठिकाणी पडत आहे, जर शक्य असेल, संभव असेल ना, तर आपल्याला चंद्राच्या प्रकाशातच हे बनवायचं आहे आपल्याला, विशेष करून लक्ष द्यायचं आपल्याला. आणि जर शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही ते घरामध्ये सुद्धा बनवू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजल जवळ ठेवायचं आहे. एखादा छोटीशी गौरी जी आहे ती पेटवून, शुद्ध गौरी गाईच्या शेणापासून बनवून ती आपल्याला पेटवून त्या ठिकाणी ठेवायची आहे, किंवा धूपसुद्धा पेटवून ठेवू शकता, शुद्ध धूप, सेंटेड नाही, तर ते पेटवून त्या ठिकाणी ठेवायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला ते बनवायचं आहे.
तर सिद्ध पायस कुठं बनवायचं हे तर तुम्ही सांगितलात, पण सिद्ध पायसाचं जे सेवन आहे ते कोणी कोणी करायला पाहिजे?
सिद्ध पायस जे आहे परिवारातील प्रत्येक व्यक्तीने सेवन करायचं आहे. या दिवशीचा चंद्र त्रिदोष शामक असल्यामुळे कुणालाही याचा अपाय होणार नाही. सर्वजण याचं सेवन करू शकतात, अगदी कुणीही. अगदी इथपर्यंत सांगायचं की दमा असलेला व्यक्तीसुद्धा हे सेवन करू शकतो. मग बाकीचा विषयच येतो.
तर माझा शेवटचा प्रश्न असा आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये?
कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला ध्यान भजन करायचं आहे. रात्री आपल्याला नामस्मरण करायचं आहे. जो मंत्र आहे पायस बनवण्याचा, जो सिद्ध करण्याचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा जप करत आपल्याला ते बनवायचं आहे, पायस बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला ते ज्यावेळेस आपण चंद्रप्रकाशात ते ठेवणार आहे त्यावेळेस काही आपल्याला जप करत राहायचं आहे.
आणि ते जप आलटून पालटून सुद्धा करू शकतात. घरामध्ये जे लहान मुलांना सोडून, गर्भवती स्त्रीला सोडून, आजारी व्यक्तीला सोडून किंवा वृद्ध व्यक्तीला सोडून जे परिवारामध्ये स्वस्थ आहेत त्या सर्वांनी जप करायचे. मिळून जर जप सामूहिक जप केला तर विशेष प्रभाव येत असेल. जर शक्य नसेल तर आळीपाळीने सुद्धा करू शकतात. एक तासभर हे करू शकतात, एक तासभर ते करू शकतात आणि त्या पद्धतीने ते सगळं करून घ्यायचं.
मग तुम्ही हे जे पायस बनवायला सांगितलं, तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की कोजागिरी पौर्णिमा असली की सर्व असं पुरुष मंडळी मिळून दूध वगैरे तयार करणं हे काम त्यांच्याकडेच असतं. सहसा स्त्रिया कमी प्रमाणामध्ये बनवलं जातं. मग हे स्त्रियांनीच करायला पाहिजे की पुरुषांनी करायला?
नाही नाही माझं तर एक म्हणणं असं आहे की या दिवशी देवीची विशेष शक्ती पूर्ण ब्रह्मांडामध्ये कार्यरत असते. पूर्ण ब्रह्मांडामध्ये ती विचरण करत असते त्या दिवशी. म्हणजे देवीची जी शक्ती आहे ती सक्रिय असते त्या दिवशी, सर्वत्र व्याप्त. आणि स्त्रीचं देवीशी डायरेक्ट नातं असल्यासारखं आहे, कारण स्त्रीलाच देवीचं रूप मानलेलं आहे. आपण देवीचं पूजन सुद्धा करतो स्त्रीच्या रूपामध्ये. तर ते जर खीर घरातल्या आपल्या आजीनं, आपल्या पत्नीनं, आपल्या आईनं, आपल्या बहिणीने जर बनवलं किंवा हे सर्व एकत्र येऊन जर बनवले तर विशेष त्याचा लाभ होणार आहे तुम्हाला. एकतर यांच्यामध्ये सर्वांमध्ये मातृत्व असतं, आपल्या परिवाराबद्दल स्नेह असतं, आपल्या परिवाराबद्दल समर्पणाची भावना असते, आपल्या परिवाराच्या कल्याणाची आतून भावना असते. तर ह्या सर्व भावना घेऊन, शुद्ध भावना असतात स्त्रियांच्या ह्याच्यात, तर ह्या सर्व भावना घेऊन जर त्या त्यांनी बनवल्या आणि त्यामध्ये चंद्राच्या प्रकाशात जर बनवलं गेलं, त्यामध्ये मंत्र उच्चार जर करत बनवलं गेलं, ह्या सर्व गोष्टीचा योग जर अशा प्रकारे जुळून आला तर हे कोजागिरीचं जे पायस आहे, हे पायस नॉर्मली बनवल्यानंतर जेवढं शक्तिशाली असणार आहे ते अशा प्रकारे जर बनवलं गेलं तर दहा पट त्याचा फायदा होणार आहे आपल्याला. त्यामुळं माझं तर एक विशेष असं म्हणणं आहे की हे स्त्रियांनी बनवल्यास अतिशय उत्तम.
तर कोजागिरीच्या रात्री आणखीन आपल्याला काय काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही?
नाही, एवढ्या गोष्टी आपण जरी केल्या तरी खूप आहेत. सामूहिक भजन करू शकतो आपण, सामूहिक कीर्तन करू शकतो, सामूहिक नामस्मरण करू शकतो आपण. सामूहिक पद्धतीने जर ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर विशेष त्याचा लाभ होणार आहे. आणि जागरणाच्या दिवशी विशेष करून आपण स्तोत्र म्हणू शकतो. विविध जे स्तोत्र आहेत देवीचे, त्या सर्व स्तोत्राचं पठण करू शकतो आपण त्या ठिकाणी बसून. तर ह्या सर्व गोष्टी करण्यासारख्या आहे आणि ह्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं सांगितलं तुम्ही, पण काय करायचं नाहीये त्या दिवशी नेमकं?
पहिली गोष्ट तर आपल्याला परचर्चा जी आहे ही अजिबात करायची नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला निंदा करायची नाही. आपल्याला परनिंदा, परचर्चा ह्या दोन गोष्टीपासून सतर्क राहायचं. त्या दिवशी आपल्याला भोजन करायचं नाही. वृद्ध, आजारी आणि गर्भवती स्त्रियांनी सोडून सर्वांनी उपवास करायचा आहे, व्रत धरायचं आहे पौर्णिमेत.
शरद पौर्णिमेच्या व्रताचं विशेष महत्त्व सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. खूप जबरदस्त आध्यात्मिक फायदे होतात शरद पौर्णिमेच्या व्रत. आणि या दिवशी व्रत करून जर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या, मंत्र जप, अभिषेक वगैरे सगळ्या गोष्टी जर केल्या, तर अनंत अनंत फल येते, अनंत अनंत लाभ येते. तर त्यामुळं आपल्याला पहिली गोष्ट त्या दिवशी आपल्याला भोजन करायचं आहे,
म्हणजे प्रत्येकाने उपवास करायचा आहे.
उपवास करायचा आहे. कोजागिरीच्या रात्री विशेष करून टाळण्यासारख्या गोष्टी सर्वांनी लक्षात घ्या. त्या दिवशी रात्री आपल्याला गप्पा टप्पा करायच्या नाहीत. काही लोक असे पण आपण पाहतो की त्या दिवशी रात्री बसून अंताक्षरी खेळतात. कोणी काय करतात तर कोणी काय करतात, कोणी गप्पा मारत बसलेले असतात, गप्पा टप्पा चाललेला असतात. असे प्रकार आपल्याला अजिबात करायचे. त्या दिवशी तुम्हाला एक एक वर्षातला एक दिवस आहे, टाइमपासचा दिवस नाही.
बरोबर.
हा दिवस आपले जेवढं लाभ करून घेता येतं तेवढं लाभ करून घेण्याचे दिवस. एखादी गव्हर्नमेंटची जर स्कीम निघाली आणि त्यांनी जर सांगितलं चार दिवसात तुम्ही जेवढं काय हे करणार, एखादा काहीतरी उपक्रम सांगितलं त्यांनी, हे करायचं तुम्हाला अशा प्रकारे, तर त्याचं तुम्हाला भरपूर इन्कम होऊ शकतं असं जर सांगितलं, भरपूर कमाई होऊ शकते त्यांची सांगितलं, तर आपण चार दिवस रात्र दिवस जागून करू करतो का नाही?
हं. तर
कारण कारण त्यातून पैसा प्राप्त व्हायला लागला आपल्याला. पैसा तर नश्वर गोष्ट आहे, एका दिवशी संपून जाणारी गोष्ट आहे. पण त्याच्यासाठी आपली एवढी धडपड चालते. तर पुण्य जे आहे आपलं, सत्कर्म जे आहे आपले, किंवा आध्यात्मिक उन्नती जी आहे आपली, भौतिक उन्नती जी आहे, हे करून घेण्यासाठी एखादी जर अशी संधी आपल्याला उपलब्ध होत असेल तर त्याचा पूर्ण लाभ आपण काय घ्यायचं नाही. एवढे वैज्ञानिक फायदे आहेत त्याचे, आरोग्यावरती एवढे चांगले परिणाम व्हायला लागले, आपल्या स्वास्थ्यावरती एवढे चांगले परिणाम व्हायला लागले आणि विशेष करून आध्यात्मिक एवढे लाभ जर असतील त्याच्यामध्ये, तर त्याचं का आपण सोडायचं? एक दिवस आपण ह्या सगळ्या गोष्टी टाळू शकतो. आणि विशेष करून त्या दिवशी दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, मोबाईलचा वापर आपल्याला टाळायचा, मोबाईल घेऊन बसायचं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी रात्री आपल्याला अजिबात झोपायचं नाही, पूर्ण जागरण करायचं आपल्याला त्या दिवशी, कोजागिरीच्या दिवशी रात्री. तर ह्या सर्व गोष्टी करण्यासारख्या आहेत, टाळण्याच्या पण गोष्टी सांगितल्या आहेत. आणखीन काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आणि काय करायचं नाही हे तुम्ही अतिशय छान रीतीने आम्हाला सांगितलं. माझे तर सर्व प्रश्न आता संपलेले आहेत. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. मी ते दादांकडून विचारून तुम्हाला नक्की सांगेन. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकापर्यंत, सज्जनांपर्यंत आणि सर्व स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. भेटूया अशाच कोजागिरीच्या महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.